सर्वांना नमस्कार. दिल का रिश्ता the unbroken bond या स्टोरीचे आठ एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. गोकुळाष्टमी दिवशी कान्हा पंक्तीत जेवायला बसलेला असताना त्याला तिखट लागलं. वंदना त्याच्यासाठी पाणी आणायला पळत गेली आणि त्याचवेळी ऋतू त्याच्याजवळ आली आणि त्याला ठसका लागलेला बघून तिनं त्याला पाणी पाजलं आणि गोड भरवायला लागली आणि कान्हाचा ठसका जाऊन तो गालात गोड गोड हसायला लागला. आणि आता ऋतू भान हरवून त्याच्याकडेच बघत होती आणि याच्यातच किती वेळ गेला हे तिच्याही लक्षात नाही आलं. आणि इतक्यात कृष्णा खूप रडायला लागला म्हणून मुग्धा पळत पळत आली आणि म्हणाली, आई बाबांनी तुला बोलवलं आहे. तशी ऋतू भानावर आली, पण आता तिला कान्हाला सोडून पटकन जाऊ वाटना. का कुणास ठाऊक, पण त्याच्यापाशी थांबावं असं सारखं वाटायचं. इतक्यात एक माणूस आला आणि म्हणाला, मॅडम ते माझ्याकडे द्या, मी वाढतो. तुमचं बाळ रडतंय, साहेबांनी तुम्हाला बोलवलं आहे. आणि श्रीनं सुद्धा तिकडून हाक मारली आणि ऋतू नाईलाजाने तिथून वारंवार कान्हाकडे बघत बघत गेली. तिने कृष्णाला घेतला आणि शांत करायला लागली. कृष्णा तर शांत झाला, पण ऋतूचं मन मात्र अशांत झालं होतं. ही कसली अनामिक ओढ आणि कसली हुरहुर म्हणायची. तिचं मन सारखं कान्हाच्या दिशेने वळायचं आणि ती सारखी तिकडंच बघायची. इतक्यात वंदना आली. तिनं कान्हाला पाणी दिलं, पण कान्हा आता पाणी पित नव्हता आणि खातही नव्हता, कारण त्याचं पोट भरलेलं होतं आणि कदाचित मनही भरलेलं असावं जन्मदात्या आईच्या हातून घास खाऊन. पण त्या कोवळ्या जीवाला त्याच्या भावना व्यक्त करता येत नव्हत्या. ते फक्त बघायचं आणि हसायचं. मग शेजारची बाई म्हणाली, अगं त्यानं पोटभर खाल्लं, ते बघ त्या आहेत ना, त्यांनी आज जेवण सगळ्यांना दिलं, त्यांनी भरवलं त्याला. वंदनानं आता तिकडे बघितलं, पण श्री आणि ऋतू दोघांचीही पाठ तिकडे तिच्याकडे होती. मग वंदना थोडीशी जेवली आणि पंगत उठली आणि वंदनासुद्धा बाजूला गेली. आता निघताना ऋतू इकडे तिकडे बघत होती, तो पुन्हा कुठे दिसतो का म्हणून, पण त्याला कोणी दिसलंच नाही. आणि श्रीनं तिच्या खांद्यावर हात ठेवला.
आणि म्हणाला, ऋतू चल, काय बघतेस? आणि ऋतू म्हणाली, काही नाही श्री. पण असं बोलताना सुद्धा तिची नजर भिरभिरत होती. आणि श्री म्हणाला, मग चल पटकन, ते बघ गाडी आली, मला ऑफिसला जायचं आहे. ऋतू आणि श्री घरी आले आणि संध्याकाळी कृष्णा आणि मुग्धा झोपली. ऋतू आज जरा खुश होती आणि आरशामध्ये बघून गाणं गुणगुणत होती. श्री रूममध्ये आला आणि त्यानं तिच्या भोवती मिठी मारली आणि म्हणाला, क्या बात है, आज मॅडम चक्क गाणं म्हणतात, इतकं खुश तर मी कधीच पाहिलं नव्हतं तुला. आणि ऋतू पाठीमागे फिरली आणि त्याच्या मिठीत शिरून म्हणाली, श्री खरं सांगू का, कुणास ठाऊक पण आज खूप छान वाटते. आणि ऐका ना श्री, मी सुद्धा आज कोणाची तरी खूप गोड स्माईल पाहिली. आणि श्री म्हणाला, अच्छा कोणाची? आणि ऋतू म्हणाली, होता एक क्यूट मुलगा, मंदिरामध्ये जेवायला बसला होता आणि त्याला ठसका लागला. श्री त्याच्या दोन्ही डोळ्यातून अश्रू येत होते ठसका लागल्यामुळे. आणि जेव्हा मी त्याला पाणी दिलं आणि गोड चारलं ना, तेव्हा खूप गोड हसला आणि असं वाटत होतं की असली गोड स्माईल जगात कोणाचीच नाही. आणि श्री थोडा हसला आणि म्हणाला, ऋतू मला सुद्धा असंच वाटतं कान्हाची स्माईल बघितल्यावर. आणि तू अजून कान्हाची स्माईल बघितली नाहीस, नाहीतर या मुलाची स्माईल त्याच्या स्माईल पुढे फिक्की वाटली असती तुला. आणि त्याला दूर ढकलत ऋतू म्हणाली, नाही श्री, आज मी ज्या मुलाची स्माईल पाहिली ना ती खूप क्यूट होती. तुम्ही पाहिली असती ना तर तुमच्या कान्हाची स्माईल फिक्की वाटली असती. आणि श्री म्हणाला, ए चल चल, हे असं होऊच शकत नाही, कान्हाची स्माईल बेस्ट आहे आणि वर्ल्ड बेस्ट आहे. आणि ऋतू म्हणाली, मग तुम्ही पण चला चला, त्या मुलाची स्माईल खूप क्यूट आहे. आणि आता दोघांची तर इथेच भांडणं सुरू झाली. इतक्यात कृष्णा थोडा हलला तसं ऋतूनं श्रीच्या तोंडावर हात ठेवला आणि म्हणाली, शू, अहो हळू बोला ना, इतक्या मुश्किलीनं त्याला झोपवलाय आणि तुम्ही आहात की ओरडताय. आणि आता श्रीनं हळूच तिच्या हातावरच पप्पी घेतली आणि म्हणाला, मी तर हळूच बोलतोय आणि हळूच तुझ्याजवळ आलंय, असं म्हणून त्यानं तिला मिठी मारली. आणि ऋतूनं लटक्या रागात त्याची मिठी सोडली आणि म्हणाली, जा तिकडे, आधी तुम्ही मान्य करा की कान्हाची कानाच्या स्माईलपेक्षा त्या मुलाची स्माईल बेस्ट आहे. आणि श्री म्हणाला, ऋतू अगं मी पाहिलेच नाही तर कसं सांगू, न पाहताच कसं सांगायचं, मग तू मला त्यावेळी का नाही दाखवली त्याची स्माईल?
ऋतू म्हणाली, काय करू, कृष्णा किती रडत होता, तो काही सुचू देतच नाही. आणि तुम्ही तरी कुठे मला तुमच्या कानाची स्माईल दाखवली, मग मला पण असंच वाटणार ना. आपण जेव्हा त्या दोघांची स्माईल एकत्र बघू तेव्हा खरं रिझल्ट देता येईल. आणि श्री म्हणाला, ऋतू कान्हा कुठे असेल ग बिचारा, त्याची आई त्याला खूप जिद्दीने वाढवते बघ, आता तो सुद्धा कृष्णा एवढाच झाला असेल, चालत असेल, बोलत असेल आणि तो तिला आई म्हणत असेल, पण बाबा कोणाला म्हणत असेल ग, असं म्हणून श्री उदास झाला. आणि ऋतू आता त्याच्या मिठीत गेली आणि त्याला खुश करण्यासाठी म्हणाली, श्री नका ना उदास राहू, ज्याचं कोण नसतं ना त्याचा देव असतो. आणि चला बरं, असं म्हणून ती त्याला बेडकडे घेऊन गेली. श्रीने लाईट ऑफ केली आणि दोघेही एकमेकांच्या मिठीत हरवून गेले. आणि आता इकडे रात्र झाली आणि वंदनाला कुठे जावं कळत नव्हतं आणि म्हणून ती श्रीकृष्णाच्या मंदिरात त्याच्या मूर्तीच्या पाठीमागे पाठ टेकून कान्हाला कुशीत घेऊन झोपली होती. ऋतू बरोबर बोलत होती, ज्याचं कोणीही नसतं त्याचा देव असतो. आणि वंदना आता विचार करत होती, इथून जावं तरी कुठे. इथून काही अंतरावरच तिच्या आईचं घर होतं, पण आता ती तिकडं जाणार नव्हती, कारण तिचा बाप कान्हाच्या जीवावर उठला होता. आणि पुन्हा त्या वडापावच्या गाडीवाल्या माणसाकडे सुद्धा जाऊ शकत नव्हती. तिकडेही संकट तिची वाट बघतच होतं. आणि काय करावं, देवा तूच मला मार्ग दाखव म्हणून तिनं डोळे मिटले आणि कान्हाच्या अंगावर पदर टाकून त्याला कुशीत घेतला आणि झोपली. आणि जेव्हा सकाळी झाली, वंदनानं डोळे उघडले तेव्हा तिच्या कानावर कुणाच्या तरी भांडणाचा आवाज येत होता. दोन कचरा साफ करणाऱ्या बायका ठेकेदारासोबत भांडत होत्या. आम्हाला पगार वाढवून द्या, नाहीतर आम्ही कचरा साफ करण्याचं काम करणारच नाही, असं त्या म्हणाल्या. आणि ठेकेदार म्हणाले, हे पहा, मंदिराचे ट्रस्टी जितका पगार देतील तितकाच तुम्हाला पगार मिळेल, उरलेला पगार मी कुठून देऊ, मी फक्त कामगार पुरवण्याचं काम करतो. आणि मंदिरासारख्या पवित्र ठिकाणी काम करताय, मग तुम्ही पगारासाठी चिकचिक कशाला करता? आणि त्या बायका म्हणाल्या, संसार चालवायला देव येत नाही, त्यासाठी पैसा लागतो, आम्हाला पगार वाढवून द्या. गेली दोन वर्ष झालं आम्ही एवढ्याच पगारात काम करतो, याच्यापेक्षा तर जास्त दुसरीकडे पगार मिळतो. आणि तो ठेकेदार म्हणाला, ठीक आहे, मग तुम्ही जाऊ शकता.
आणि दुसरी बाई बघतो मी. आणि त्या बायका हातातून झाडू फेकून निघून गेल्या आणि जाता जाता म्हणाल्या, चल गं बघूच यांना कोण दुसरी मिळते कचरा काढायला. पगार वाढवल्याशिवाय यायचंच नाही. मागच्या वेळी उगीच आलो त्यांचं ऐकून. आणि आज तर किती कचरा पडला आहे. काल कुणीतरी अन्नदान केलं गोकुळाष्टमीला आणि किती घाण झाली बघ. आणि आता ही सगळी स्वच्छ करण्यासाठी आपल्याशिवाय दुसरं कोणी मिळणारच नाही. तो ठेकेदार आत्ता आपण गेटच्या बाहेर जाईपर्यंत पाठीमागे पळत येईल बघ, असं म्हणून त्या निघून गेल्या पुढे. आणि आता वंदनाने ते सगळं ऐकलं आणि कान्हाला तिथं ठेवून उठली आणि हात जोडून म्हणाली, दादा तुमची हरकत नसेल तर मी हे काम करू का? तो माणूस वंदनाला खालून वरपर्यंत बघत म्हणाला, ठीक आहे, पण पगार जास्त मिळणार नाही. तू आता ऐकलं ना सगळं? मी पगार देऊ शकत नाही, मी फक्त माणसं पुरवतो. आणि वंदना म्हणाली, मला पगार नाही मिळाला तरी चालेल, फक्त डोक्यावर छप्पर हवं आणि दोन वेळचं अन्न. आणि तो ठोक ठेकेदार म्हणाला, अरे वा, मग तर चांगलंच झालं की. तसंही इथे क्वार्टर आहे, तू तिथं राहू शकते आणि झाडांना दिवसभर पाणी घालायचं, कचरा स्वच्छ करायचा, इतकं तू करू शकतेस ना? आणि वंदनानं आनंदाने हो म्हणाली. आणि अशा प्रकारे वंदनाला देवानेच पुढची वाट दाखवली आणि ती कान्हाला घेऊन तिथेच राहू लागली. अख्ख्या जगाचा उद्धार करता, पालन करता असणाऱ्या त्या कान्हाच्या सानिध्यात हा छोटा कान्हा वाढू लागला आणि हळूहळू मोठा होऊ लागला. वंदना रोज तिथेच काम करायची. दररोज मंदिर आणि मंदिराचा गाभारा धुवून स्वच्छ करायची, झाडांना पाणी घालायची, दिवसभर लोकांनी केलेला कचरा उचलायची, झाडांची पानं उचलायची आणि रोज संध्याकाळी कान्हाला मांडीवर घ्यायची आणि श्रीकृष्णाच्या मूर्तीकडे बघून म्हणायची, कान्हा तू पण तुझं घर सोडून दुसऱ्याच्या घरी राहिलास, विना आईबापाचा वाढला, तरीही तू खूप मोठा झाला, देव झाला. माझ्या कान्हाचा पण तसं होईल का? तो खूप मोठा माणूस झाला पाहिजे. तुझ्या सानिध्यात त्याला खूप मोठा होऊ दे. आणि आता बघता बघता दिवस कसे गेले कळलंच नाही. वंदना तिथंच राहू लागली होती. रश्मी दोन महिन्यातच गरोदर राहिली आणि तिने समीर पुढे घटस्फोटाचे पेपर ठेवले. आणि समीर जेव्हा सही करणार तेव्हा ती म्हणाली, समीर आता मी तुझी बायको आहे आणि माझ्या पोटात तुझं बाळ आहे, तर आम्हा दोघांसाठी तू काहीतरी रक्कम दिली पाहिजे, कारण तुझा भार आम्ही हलका करतोय. तसं समीरनं तिच्याकडे दचकून पाहिलं आणि म्हणाला, सिल्क, तू मला वचन दिलं होतं की तू माझ्याकडून काहीही घेणार नाहीस, मग आता हे काय आहे? अगं एक तरी शब्दाला जाग ना. आणि ती म्हणाली, बरोबर आहे तुझं, पण तुझ्या बाळाला उद्या काही कमी जास्त खर्च आला तर मी काय करू, म्हणून म्हणाले. समीरनं जास्त काही ऐकलं नाही. तिच्यासारख्या मुलीजवळ त्याला एक क्षणही थांबायचं नव्हतं आणि त्यानं ती मागील ती रक्कम देऊन टाकली आणि तिला म्हणाला, तुझ्यासारख्या मुलीकडून चांगुलपणाची अपेक्षा करणं चूक आहे, म्हणून मी तुझं ऐकतोय. यापुढे तुझा आणि माझा संबंध संपला आणि कृपा करून तू आणि तुझं बाळ पुन्हा माझ्या वाट्याला येऊ नका. असं म्हणून त्यानं घटस्फोट घेऊन स्वतःची सुटका केली आणि आईवडिलांकडे गेला. सुरुवातीला त्याच्या आईवडिलांनी त्याला स्वीकारलं नाही, पण जेव्हा सत्य परिस्थिती कळली तेव्हा मात्र त्यांनाही धक्का बसला आणि त्यांनी समीरसाठी दुसरी मुलगी शोधायचं ठरवलं. आणि इकडे शेखरसुद्धा तुरुंगामध्ये त्याचे दिवस मोजत होता, पण त्याला दिवस कटता कटत नव्हते आणि त्यानं जेलमधून पळून जाण्याचा प्लॅन केला. तो इतका सज्जन नव्हता की कायद्यानं दिलेली शिक्षा शांत बसून भोगेल आणि जेलमधून पळून जाण्यासाठी तो पर्याय शोधत होता आणि आता आपण नक्की कसं इथून पळून जावं हा विचार करत होता. मग दिवस असेच जात होते. पाच वर्षाचा कालावधी बघता बघता उलटून गेला. रश्मीला सुद्धा एक मुलगी झाली होती समीरकडून. कृष्णासुद्धा मोठा होत होता. त्याचा तर एकदम राजेशाही थाट होता आणि तो दिवसेंदिवस हट्टी आणि हेकेखोर आणि स्वार्थी होत चालला होता. तो खूप त्रास द्यायचा. आता त्याला कॉन्व्हेंट स्कूलमध्ये घातलं होतं. पहिल्या वर्षात शाळेत जात होता तो आणि तिथल्या मुलांचं ऐकून तो ऋतू आणि श्रीला मॉम आणि डॅड म्हणत होता. आई बाबा म्हणायची त्याला लाज वाटत होती. ऋतू आणि श्रीने त्याला किती सांगितलं, समजावलं, पण तो ऐकत नव्हता. कान्हासुद्धा आता म्युन्सिपाल्टीच्या शाळेत जात होता आणि कान्हाची शाळेतली प्रगती एकदम उत्तम होती. कान्हा आणि कृष्णा दोघेही पहिलीमध्येच होते आणि एक आज्ञाधारक, सुशील, मनमिळाऊ, नम्र आणि सगळ्यांचं ऐकणारा मुलगा असं व्यक्तिमत्व कान्हाचं घडत होतं. त्याच्या अभ्यासातली प्रगती, खेळातली प्रगती एकदम उत्तम होती आणि बोलायला तर खूप चुणचुणीत होता. आणि तसंच इकडे कृष्णा मात्र त्याच्या उलट होता. संपत्तीचा गर्व त्याच्या बोलण्यात जाणवत होता. तो कोणालाही व्यवस्थित बोलायचा नाही. त्याच्या शिक्षकांना सुद्धा उलट बोलायचा. अभ्यास करत नव्हता. नोकरांना, ड्रायव्हरला, सगळ्यांना उलट बोलायचा आणि रुबाब करायचा. ऋतू त्याला सांगून सांगून थकली होती, पण तो ऐकत नव्हता. मुग्धाचं तर तो काहीच ऐकत नव्हता. मुग्धाही आता दहा वर्षाची झाली होती. श्रीचा आता फाईव्ह स्टार हॉटेलचा च्या जागी सेवन स्टार हॉटेल आलं होतं आणि ज्या ठिकाणी नवीन कन्स्ट्रक्शन होतं तिथं मोठं कॉम्प्लेक्स त्यानं उभारलं होतं. श्रीनं आता प्रत्येक क्षेत्रात व्यवसायामध्ये पदार्पण करून पाय रोवले होते. त्याची प्रगतीसुद्धा खूप चांगली झाली होती.
आणि चार दिवसांनी श्रीच्या आईचा आणि मुग्धाचा वाढदिवस होता. ऋतूची खूप गडबड सुरू होती, कारण दरवर्षीसारखं श्री दानधर्म करणार होता. त्याच्या सेवन स्टार हॉटेलसमोर मोठा दान करणार होता. आणि इकडे मंदिरात वंदना कचऱ्याचा मोठा ढीग उचलत होती आणि तिला तो उचलता उचलत नव्हता. त्याचवेळी कान्हा शाळेतून आला आणि रडायला लागला. वंदनानं त्याच्याकडे बघितलं आणि हातातलं काम सोडून त्याच्याजवळ गेली आणि घाम पुसत म्हणाली, काय झालं कान्हा, तू का रडतोस? आणि कान्हा म्हणाला, आई सगळे मला चिडवतात आणि विचारतात की तुझे बाबा कोण आहेत. आई मी काय गं सांगू त्यांना? इतके दिवस झाले शाळा सुरू होऊन अजून तुझे बाबा शाळेत कसे आले नाहीत असे सगळे म्हणतात. मला खूप रडायला येतं. आणि वंदनासुद्धा दुःखी झाली आणि वंदनानं त्याला जवळ घेतलं आणि रडायला लागली आणि म्हणाली, रडायचं नाही कान्हा, मीच तुझी आई आणि मीच तुझं बाबा, लक्षात ठेव. कोण काय म्हणतं याकडे अजिबात लक्ष देऊ नकोस. आपल्या कामावर लक्ष दे. कारण श्रम हीच ईश्वर पूजा असते. माझ्यासाठी कचरा उचलणं ही पूजा आहे आणि तुझ्यासाठी तुझा अभ्यास ही पूजा आहे. आणि कान्हा, तुझा माझा बाप कोण आहे त्याला महत्त्व नसतं, आपल्या सगळ्यांचा बाप तो एकच. आणि कान्हा म्हणाला, कोण आई? आणि वंदना त्याला मंदिराच्या गाभाऱ्यात घेऊन गेली आणि म्हणाली, तो बघ, तो श्रीहरी, श्रीकृष्ण, श्रीरंग, तो सगळ्यांचा बाप आहे. मग इथून पुढे तुला कोणी चिडवलं की सांग, तेच माझे बाबा आहेत आणि तेच मला सांभाळतात. कान्हा थोडा हसला आणि श्रीहरीच्या मूर्तीकडे बघून आणि म्हणाला, आई त्या देवाला सगळं माहीत असतं ना, मग त्याला विचार ना माझे बाबा कुठे आहेत, मग मी सगळ्यांना आणून दाखवीन आणि मला कोणी चिडवणार नाही. आणि वंदना म्हणाली, तुला सांगितलं ना, इथून पुढे सांग की माझे बाबा श्रीहरी आहेत, श्रीरंग आहेत, श्रीकृष्ण आहेत, त्यांची अनेक नावं आहेत आणि ते काय करतात असं विचारलं तर सांग ते आपल्या सगळ्यांना सांभाळतात. आणि ते कुठे आहेत असं विचारलं तरी सांग की ते चराचरात वसलेले आहेत. छोट्या कान्हाला आता ते पटेना आणि तो म्हणाला, नाही आई, मला माझे बाबा दाखव. पण वंदना शेखरचा उल्लेखही करत नव्हती आणि त्याची सावलीही पडू देणार नव्हती कान्हावर. आणि कान्हा आता चिडून म्हणाला, आई तू सांगतेस की नाही, नाहीतर आई मी अभ्यासच करणार नाही आणि शाळेतच जाणार नाही, मी तुझी मदत करतो, तुला किती काम असतं. असं म्हणून छोटा सहा सात वर्षाचा कान्हा तिच्या मदतीला आला आणि म्हणाला, आई मी पण तुझी मदत करणार. पण वंदनानं त्याच्या हातातून कचऱ्याची पाटी घेतली आणि पुस्तक दिलं आणि म्हणाली, हे तुझं काम नाही, जे माझं काम आहे ते मी करेन कान्हा, तू अभ्यास कर.
कान्हा म्हणाला, नको आई, त्यापेक्षा मी तुझी मदत करतो ना, तुला किती त्रास होतोय. आणि वंदना म्हणाली, कान्हा, जर मी हे काम करू नये असं वाटत असेल ना तुला, तर तू खूप शिक, खूप मोठा हो, उचल ते पुस्तक आणि अभ्यास कर. आणि जेव्हा जेव्हा तुला अभ्यास करू वाटत नाही ना, तेव्हा मला आठवत राहा. मी कचरा उचलतानाच चित्र आठवत राहा आणि मग तुला प्रेरणा मिळेल. कारण कान्हा, तुझा जन्म कचऱ्यात मोठा होण्यासाठी नाही झाला. तू खूप मोठा होणार आहेस एवढं लक्षात ठेव. आणि आता कान्हा अभ्यासाला गेला. त्यानं दरवाजातून कचरा उचलणाऱ्या वंदनाकडे बघितलं आणि डोळे पुसून पुस्तक घेऊन बसला. आणि आता इकडे ऋतू वैतागून म्हणाली, श्री अहो काय करायचं, घरात इतकी कामं आहेत आणि ही मोलकरीण ऐन टायमाला निघून गेली. श्री म्हणाला, निघून गेली म्हणजे कुठे गेली? ऋतू म्हणाली, अहो काम सोडून गेली. कालच सांगायला आली होती तिच्या नवऱ्याचा पाय मोडला आणि ते सगळे गावी गेले. श्री आता नवीन मोलकरीण कुठून आणायची? श्री म्हणाला, होईल ग काहीतरी, मी ॲडव्हर्टाईज देतो. आणि ऋतू गडबड करत म्हणाली, श्री काय ते पटकन करा, पण एखादी प्रामाणिक आणि कष्टाळू मोलकरीण आणा. मुग्धाचा आणि आईंचा बर्थडे जवळ आलाय आणि हे सगळं मी कसं करू? श्रीनं आता नोकर पाहिजे म्हणून न्यूजपेपरमध्ये ॲडव्हर्टाईज दिली. आणि आता वंदना इकडे संध्याकाळी कान्हाला शाळेतून आणायला गेली आणि घरी येताना तिला गुंडांनी बघितलं आणि लगेच ओळखली. वंदनानंही त्याच्याकडे बघितलं आणि आता ती घाबरली. त्या गुंडांनी तिला ओळखलं आणि तिच्या मागे लागले आणि म्हणाले, ए धरा रे तिला, साली इथेच जवळच लपून बसली होती, बरी सापडली. आणि आता वंदना कान्हाला घेऊन पळत सुटली आणि एका बसमध्ये बसून तिथून गेली. आणि ते गुंड मागे लागले, मागेच राहिले. आणि पुन्हा ती बस जाऊन रात्री थांबली पुन्हा ब्रिजजवळ. आणि तो ब्रिज होता तोच जिथं वंदना राहत होती. आणि वंदना म्हणाली, अरे देवा, मी पुन्हा तिथेच आले. आणि वंदना तिथून कान्हाला घेत घेऊन त्या सेवन स्टार हॉटेलजवळ येऊन थांबली. तिथेच फुटपाथवर झोपली. तिचे भोग संपता संपत नव्हते. मग आज श्रीच्या आईचा आणि मुग्धाचा बर्थडे होता. श्री आणि ऋतू कान्हा मुग्धाला कृष्णा आणि मुग्धाला घेऊन आले. आणि मुग्धाच्या हातून अन्नदान आणि वस्त्रदान करत होते. इतक्यात पॅकेट संपली म्हणून श्री म्हणाला, ऋतू मी आलोच. आणि श्री हॉटेलमध्ये गेला. आता कान्हा उठला, त्याला भूक लागली होती आणि तिथं जाऊन खाऊ देतात असं त्याला वाटलं आणि तो तिथं आला. ऋतूच्या समोर त्यानं हात पसरला. आता ते खाऊचं शेवटचं पॅकेट होतं. ऋतूने त्याला दिलं. कान्हाच्या चेहऱ्यात आता खूप बदल झाला होता आणि ऋतूनं त्याला ओळखलं नाही आणि इतक्या वर्षात ती त्याला विसरूनही गेली होती.
तिला तो ओळखू नाही आला, पण जसं खाऊचं पॅकेट हातात पडलं तसं कान्हा हसला आणि ऋतूनं लगेच ओळखलं त्याची स्माईल बघून. आणि ती म्हणाली, श्री अहो बघा हाच तो मुलगा, मी ओळखू शकते त्याची स्माईल. पण श्री तिथं नव्हता. पण वंदना तिथं आली आणि म्हणाली, कान्हा अरे इथलं जेवण कशाला घेतलं, मी तुला दिलं असतं ना, ठेव बरं ते, इतर कोणाला तरी खाऊ दे. तोपर्यंत कान्हानं ते उघडून खायला सुरुवात सुद्धा केली होती. आणि ऋतू म्हणाली, अहो ताई खाऊ द्या ना त्याला. आणि वंदना म्हणाली, नाही आम्ही भिकारी नाही असं रांगेत उभं राहून जेवण घ्यायला, माझे हातपाय चांगले आहेत, मी माझ्या मुलाला खाऊ घालू शकते. ऋतू म्हणाली, तर तुमचा मुलगा आहे का, किती गोड हसतो तो. वंदना म्हणाली, हो माझाच मुलगा आहे, पण त्यानं तुमचं अन्न घेतलं आणि मला ते फुकट नको, तुम्ही देत असाल तरी नको, मला काहीतरी काम सांगा, मी काहीतरी तुमचं काम करते आणि मग माझ्या कष्टाचं त्यानं खाल्ल्यासारखं होईल. ऋतू म्हणाले, अहो नको असू द्या, आम्ही सगळ्यांना देतो, त्यात काय इतकं. वंदना म्हणाली, नाही तुमच्यासाठी ती मोठी गोष्ट नसेल, पण माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. माझ्या मुलाला असंच आयतं मागून खायची सवय लागेल, कष्टाशिवाय खायचं नाही ही सवय त्याला लागली पाहिजे. आणि तिचे विचार ऐकून ऋतू थक्क झाली. आणि वंदना ऋतूला मला काम सांगा म्हणून हट्ट करून बसली. इतक्यात तिथं श्री आला आणि ऋतू म्हणाली, श्री अहो बघा ना या ताई काय म्हणतात. आणि श्रीनं तिच्याकडे बघितलं आणि म्हणाला, काय झालं? आणि आता त्यानं वंदनाकडेही बघितलं आणि त्याला फार आश्चर्य वाटलं आणि म्हणाला, वंदना अगं तू, अगं कुठं होतीस इतकी वर्ष? वंदनाला आता श्रीला बघून समाधान वाटलं आणि तिच्या सगळं लक्षात आलं. आणि वंदना म्हणाली, साहेब इथेच आहे, दुसरे कुठे जाऊ? आणि श्री लगेच म्हणाला, आणि अगं कान्हा कुठे आहे, मोठा झाला असेल ना तो? वंदनानं कान्हाकडे बघितलं, श्रीनं सुद्धा त्याच्याकडे बघितलं तर कान्हा ते खाऊचं पॅकेट खात होता. त्याला खूप भूक लागली होती आणि श्री आता धावतच तिकडे गेला. त्यानं कान्हाला बघितलं आणि त्याला फार आनंद झाला. कान्हानं सुद्धा त्याच्याकडे बघितलं पण ओळखलं नाही, पण गालात मात्र जन्मोजन्मीची ओळख असल्यासारखा गोड हसला. ऋतू सुद्धा तिथं आली आणि म्हणाली, बघा श्री, अहो हाच तो मुलगा मंदिरात भेटला होता काही वर्षांपूर्वी आणि मी बोलत होते ना, त्याची स्माईल तीहीच. आणि श्री खूप हसून म्हणाला, माय गॉड ऋतू, अगं हाच कान्हा आहे, म्हणजे आपण दोघं त्याच्याविषयीच बोलत होतो.
आणि आता श्री ऋतू दोघे हसत होते. मग आता श्रीनं एक घास उचलला आणि कान्हाच्या तोंडात घातला आणि त्याला खूप छान वाटलं त्याला भरवून. आणि नटखट कान्हानं दोन भुवया उडवल्या आणि टपोरे डोळे ऋतूच्या दिशेने उचलून तिला पण भरवायला सांगा असं सुचवलं. आणि ऋतूनं सुद्धा थोडंसं गालात हसून त्याला एक घास भरवला आणि तो खाऊन कान्हा हसायला लागला. आणि तिथं वंदना आली आणि हात जोडून म्हणाली, मॅडम मला सांगा ना काहीतरी काम. आणि ऋतू म्हणाली, बघा ना श्री, अहो ही काय म्हणते, ऐकतच नाही, आता हिला काय काम देऊ तुम्हीच सांगा. आणि श्री विचार करून म्हणाला, वंदना तुला काम हवंय ना, मग आता तुझं इकडे तिकडे फिरणं राहू दे, तू आमच्या घरी काम करतेस का? आमची नोकरसुद्धा गेलेली आहे. आणि ऋतू म्हणाली, तुला चालेल ना, तू खूप प्रामाणिक आहेस आणि आमच्या श्रीला सुद्धा त्यांचा कान्हा रोज भेटेल, अगं खूप आठवण काढायचे त्याची. आणि वंदना आनंदानं तयार झाली. मग आता वंदना तिथेच ऋतूची मदत सुद्धा करायला लागली पदर खोचून. मग श्रीनं गाडी काढली, पुढच्या सीटवर ऋतू बसली कृष्णाला घेऊन आणि मागच्या सीटवर मुग्धा, वंदना आणि कान्हा बसले. आज वंदना पहिल्यांदाच इतक्या मोठ्या गाडीत बसली होती आणि पाठीमागे मुग्धा आणि कान्हा एकमेकांशी खेळत होते आणि त्या दोघांचं लगेच पटलं. आणि जशी गाडी गोकुळ बंगल्यात आली आणि वंदनाने त्या ते नाव बघितलं आणि म्हणाली, आजपासून माझा कान्हा गोकुळात राहणार.